नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
गणेश काकडे यांच्या पदयात्रेला जनतेचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद, घोषणांनी दुमदुमला परिसर. तळेगाव दाभाडे नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराची जोरदार सुरुवात माजी उपनगराध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गणेश काकडे यांनी इंद्रायणी विद्यामंदिर वसाहत परिसरातील गल्ली नंबर 1 ते 4 मध्ये पदयात्रा काढून केली. या पदयात्रेला नागरिकांचा प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. पदयात्रेदरम्यान जागोजागी नागरिकांनी गणेश काकडे यांचे औक्षण करून स्वागत केले. फटाक्यांची आतिषबाजी, घोषणांचा गजर आणि रस्त्यांच्या दोन्ही बाजूंना झालेली तुफान गर्दी यामुळे वातावरणात निवडणुकीची रंगत चढली होती. महिलांचा विशेष व उत्साहपूर्ण सहभाग लक्षवेधी ठरला. गणेश काकडे यांच्यासोबत माजी नगरसेवक रोहित लांघे, सुनील कारंडे, शेखर मुरे, नितीन दाभाडे, शताब्दी लांघे, लताताई घोलप आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. सप्तशृंगी माता मंदिरात नागरिकांशी संवाद साधताना गणेश काकडे म्हणाले, मी नगरसेवक पदाची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर लढणार आहे. तळेगावच्या विकासासाठी मी वचनबद्ध आहे. नागरिकांनी साथ द्यावी. या पदयात्रेदरम्यान उमटलेल्या विजयाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. तर जनतेच्या मोठ्या प्रतिसादामुळे गणेश काकडेंच्या प्रचाराला चांगली गती मिळाल्याचे स्पष्ट दिसत होते.
मी प्रभाग क्रमांक 4मधली रहिवासी आहे. आमच्या प्रभागातनं गणेशभाऊ काकडे यांची निवड झालेली आहे. त्यांचा प्रत्येक गोष्टीत सामाजिक म्हणा, सांस्कृतिक म्हणा, प्रत्येक कार्यक्रमात हा त्यांचा उल्लेख केला जातो आणि त्यांची कामंही खूप चांगल्या प्रकारे केलेली जात आहेत. आत्ता सध्या त्यांनी जे स्वामी समर्थांच्या सप्ताहाचं आयोजन केलं होतं, त्यालाही महिला भगिनींनी खूप प्रतिसाद चांगला दिलेला आहे आणि आमची हीच प्रार्थना आहे की स्वामी त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. आमचा सर्व पाठिंबा हा त्यांना आहे.
नमस्कार, मी इंद्रायणी कॉलनी लेन नंबर 3मध्ये राहते. आज आपले गणेश भाऊ काकडे नगराध्यक्षपदासाठी उभे राहिलेले आहे आणि त्यांचा विजय हा निश्चित आहे, कारण त्यांचं कार्य एवढं सुंदर आहे की कुणालाही तुम्ही इथं विचारा गणेश भाऊंबद्दल, सर्वांना त्यांचं कार्य माहिती आहे. तुम्ही अर्ध्या रात्री त्यांच्याकडे कुठलाही प्रॉब्लेम घेऊन जा, ते स्वतः जरी नसले तरी त्यांच्या एका कॉलवर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. इथं रोड असू द्या, पाणी असू द्या, लाईट असू द्या, सर्वांचे काम हे गणेश भाऊंच्या माध्यमातून झालेले आहेत. कुठलाही अडचण असू द्या, साधं छोटे छोटे अडचण असू द्या, आपल्या महिलांसाठी ते एका मोठ्या भावासारखे पाठीशी उभे राहतात.
मी असे सांगेल की आपले भाऊ गणेश भाऊ उभे राहिलेले आहेत नगराध्यक्षासाठी, तर आमच्या सर्व महिलांचा त्यांना सर्व पूर्णपणे पाठिंबा आहे. त्यांचं कार्य इतकं छान आहे की ते इथे जे रस्ते असतील किंवा लाईट संबंधित काही गोष्टी असतील किंवा कुठल्याही समस्या असतील, त्या समस्येसाठी त्या अर्धे रात्री उपलब्ध असतात, अवेलेबल असतात. त्यांना कधीही फोन करा किंवा जाऊन भेटा, ते तिथं येतात. आणि तसंच सांगायचं झालं तर त्यांचं मी कौतुकच करेल की त्यांनी आमच्या मंडळातील लताताई घोलप यांचा नावाचा विचार केला, त्याबद्दल त्यांचे मी खूप कौतुक करेल. तसेच त्यांचे अभिनंदन की ते नगर अध्यक्षासाठी उभे राहतात आणि आमच्या पूर्ण महिला मंडळाचा त्यांना पाठिंबा राहील.
प्रथम मी गणेश भाऊंचं अभिनंदन करील, त्यानंतर त्यांनी माझी निवड केल्याबद्दल त्यांचं दुसरं अभिनंदन आणि माझ्यावर विश्वास टाकल्यावर त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही ही माझी पूर्णपणे म्हणजे माझ्या मनाची तयारी आहे. आणि त्यांनी जेवढं केलं आहे ना तेवढं कोणच करणार नाही, माझ्यासाठी तर खूपच केलेलं आहे. त्यामुळं भाऊंचा शब्द हा याचा म्हणजे अनमोलाचा आहे, तो मी तो जप. आमच्या प्रभावात की रस्ते, पाणी, लाईट ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, सगळ्या भाऊंनी केलेल्या आहेत. आणि प्रत्येक वेळेस त्यांच्याकडं आम्ही समस्या घेऊन गेलेलो आहे तर त्यांनी आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला हे काय म्हणजे साथ दिलेली आहे आणि आम्ही हाक मारली तर ते उभे राहतात म्हणजे सगळ्या कार्यक्रमात.
सर्वप्रथम इथं सगळ्या महिलांचं आपलं स्वागत आणि गणेश भाऊ आणि ताईंचं अभिनंदन. गणेश भाऊ इथं इतक्या बारीक बारीक समस्या आम्ही महिला म्हणजे आता मी ह्या प्रभागात गेले 2002 पासून आहे, तर काही समस्या जरी असल्या तरी गणेश भाऊ जरी नगरसेवक नसले तरीसुद्धा एक तिथले कार्यकर्ते म्हणून आमचे त्यांनी नेहमी आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. शिवाय एक की आता आम्ही 2015 पासून प्रज्ञा महिला मंडळ हे आमचे ह्या ताई ज्या आहेत घोलप ताई यांनी सुरू केलेले हे बाबासाहेब जयंती, तर त्या जयंतीला काकडे साहेबांचं योगदान भरपूर आत्तापर्यंत आहे. आणि दुसरी गोष्ट की ह्या ताई घोलप ताई ह्या म्हणजे बोलू नये पण एक अशिक्षित आहेत पण एक सुशिक्षितला थोबाडीत मारतील असे त्यांचं कार्य आहे. प्रत्येक गोष्टीत आम्हाला त्या समोरच त्यांनी आम्हाला काय म्हणतात की मंच बोलायचं त्यांनी आम्हाला सुचवलं की समोर उभं राहून प्रेक्षकांशी कसं बोलायचं, तुम्ही बोला, बोलल्याशिवाय काही होणार नाही. म्हणजे ह्यांनी आम्हाला स्टेज दिलं थोडक्यात बोलायला. धडाडी तर आहेच त्यांच्याकडे आणि आम्ही सर्व महिला भाऊ आणि ताईंबरोबर पाठीशी उभं राहणार आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.